TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाच्या वतीने पुरंदर तालुक्यात चारा डेपो सुरू करण्यासंदर्भात तहसीलदार महोदयांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी बारामती लोकसभा प्रमुख जालिंदर भाऊ कामठे, माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, किसान मोर्चा अध्यक्ष संदीप देवकर भाऊ, भाजप उपाध्यक्ष भानुकाका जगताप, सरचिटणीस गणेश मेमाणे, जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष साकेत जगताप, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेंडकर, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष दिलीप काटके, जिल्हा सरचिटणीस काका निगडे, PL Nigade, Vishal Kudale, Akshay Yadav, Dattatray Jagtap, Shivaji Shendkar, Rohit Khawale आदी मान्यवर उपस्थित होते. तहसीलदार महोदयांनी लवकरच दुष्काळी परिस्थिती हाताळण्यासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करून चारा डेपो सुरू करण्याचे आश्वासन दिले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.